नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला सांगण्यामध्ये मला खूप आनंद होतो आहे की आज मला सकाळी आठ वाजता मेल आलेला आहे की तुमचं यूट्यूब चॅनेल monotise झालेलं आहे. तर हे फक्त शक्य झालं तुमच्यामुळेच. गेल्या सहा म सहा महिन्यापासून मी याच्यावरती वर्किंग करतो यू या चॅनेलवरती. तर फर्स्ट टाईम मी अप्लाय केलं तेव्हा मला रियूज कंटेंट आला होता. सेकंड टाईम अप्लाय केलं, भरपूर व्हिडिओ डिलीट केल्यानंतर तर मोनो झालेला आहे असा त्याचा मेल आलेला मेल आलेला आहे. तर हे फक्त शक्य झालं तुमच्यामुळे, कारण तुम्ही जे माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत होते त्यामुळे. तर त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आणि हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंतच्या जर्नीमध्ये माझ्या जे जे पण लोकं मला सपोर्ट करत होते त्यांचे सर्वांचे मी आभार मानणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका. तर पहिल्यांदा मला आभार मानायचे ते म्हणजे माझ्या आईवडिलांचे, कारण मी रानामध्ये काम करत असताना मला वेळ मिळत नाही व्हिडिओ बनवायला, पण फक्त शक्य झालं ते त्यांच्यामुळे. आणि दुसरा म्हणजे माझा भाऊ, मोठा भाऊ आहे, त्यांनी मला ही आयडिया दिली की यूट्यूब तू चालू कर, यूट्यूबवरती काम कर, तुझ्याकडं कंटेंट भरपूर आहे आणि काम केलं तर सक्सेस होईल. कारण त्याचे दोन चॅनेल मोनो आहेत. तो बोलला मी आहे तुझ्या मागे, तू फक्त चालू कर काम, बाकी सगळं मी बघतो. तर आत्तापर्यंत पहिल्यांदा रियूज कंटेंट आला ते पण प्रॉब्लेम माझ्यामुळे, कारण मी कोणतेही व्हिडिओ टाकत होतो. नंतर त्यांनी माझं चॅनेल चेक केल्यानंतर मला समजलं की हे व्हिडिओ डिलीट करावे लागतील. आणि सेकंड टाईम रिअप्लाय करताना त्यांनी शेवटला चॅनल चेक केला आणि त्यांनी शेवटपर्यंत मला सांगितलं हा पण डिलीट कर. तर तो डिलीट केल्यानंतर मग मी अप्लाय केला आणि मग मला मेल आलेला आहे. तर परत दुसरे पुणेकर काका, पुणेकर काकांच्या लाईव्हला जाऊन मला समजलं की लाईव्ह कसा घ्यायचा, लोकांशी कसं बोलायचं. त्यांना छोटे छोटे पॉईंट्स मी त्यांना विचारत होतो लाईव्हला. मी त्यांनाच नाही, मी त्यांना विचारतच होतो, ते सांगत पण होते, तरी मी मी दुसऱ्यांच्या लाईव्हला पण जाऊन विचारत होतो मला काय डाऊट असतील तर. भरपूर जण सांगत होते, कोण सांगत नव्हते. तर ह्या विषयाबद्दल मी दुसरा व्हिडिओ बनवेनच, पण फक्त आता मला ज्या ज्या लोकांचे आभार मानायचे, जे माझ्या लाईव्हला त्यांचा महत्त्वाचा वेळ काढून येत होते, माझ्या लाईव्हला त्यांचा वेळ काढून येत होते, त्यांचं म्हणजे आभार मानायचे. त्यासाठी पुणेकर काका तर झाले, त्यांच्या लाईव्हमध्ये मला दोघं दोन जण भेटले, ज्योतिताई आणि कलप्पा दादा. कलप्पा दादांचा चॅनेल नाही आहे तरीसुद्धा ते सपोर्ट करतात, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ज्योतिताई तर प्रत्येक लाईव्हला माझ्या जेव्हा असेल तेव्हा माझ्या लाईव्हला ते माझ्या भावाचे पण सब सबस्क्रायबर आहेत, म्हणजे माझ्या भावाला पण ओळखतात ते. तर त्यांना त्यांना समजलं की मी त्यांचा भाऊ आहे, तर ते मला मलासुद्धा सपोर्ट करायला लागले.
मध्ये त्यांचा चॅनेल बंद झाला होता का, त्यांनी बंद केला होता काय माहीत नाही, मध्ये कॉन्टॅक्ट बंद होता, पण परत जेव्हापासून ते चा चॅनेलवरती आले परत ते मला जॉईन झालेले आहेत, ते अजूनपर्यंत सपोर्ट करतात. त्यानंतर मला एक ग्रुप भेटला, त्यामध्ये अलकाताई, रुपाताई, मनोजदादा, पूनमताई, परत अजून प्रणिताताई, ह्या पाच सहा जणांचा ग्रुप आमचा. माझ्या प्रत्येक दिवशी प्र माझा डेली टाईम होता सकाळी साडेदहाला, ते साडेदहाला माझ्या लाईव्हला रोज असायचे. त्यांच्यामुळे मला, कारण माझ्या लाईव्हला पब्लिक नसायची, पण ते पाच सहा, अलकाताई तर दोन दोन आय डीनी, दोन त्यां दोन मोबाईल होते, दोन दोन आय डीनी मला सपोर्ट करत होते. तर असा सपोर्ट मला भेटलेला आहे. त्यानंतर अपर्णाताई, आरतीताई, आरतीताईंना मी स्क्रीनकास्टच्या रिलेटेड त्यांच्या लाईव्हला जाऊन ऐकलं, त्यांना विचारलं, त्यांना काही प्रश्न विचारले, त्यांनी मला सपोर्ट केला, त्यांनी मला सांगितलं, ते पण खूप सपोर्टिव्ह आहेत. परत अजून त्यांच्या त्यांच्या चॅनेल त्यांच्या चॅनेलवरती मला एक दोन जण सोपानदादा भेटले, त्यांच्याशी बोललो, ते माझ्या लाईव्हला सपोर्ट करायला यायला लागले. परत अशोक माळीदादा, ते सुद्धा माझ्या लाईव्हला सपोर्ट करायला यायला लागले. अपर्णाताई तर सपोर्ट करतच होते मला. परत दुसऱ्या दुसऱ्या लाईव्हला मी गेलो, तिकडे मला दीपकदादा भेटले, दीपकदादासुद्धा सपोर्ट करतात छान. वैशालीताई, वैशालीताईंनी पण सपोर्ट केला मला माझ्या चॅनेलला इथपर्यंत ग्रो होण्यासाठी. तसेच प्रणिता प्रणिताताईच्या लाईव्हला गेल्यानंतर मला भरपूर लोकं भेटले. नितेश दादा भेटले, त्यांनी सपोर्ट केला. परत अक्षय क्रिएशन म्हणून आहेत, त्यांनी सपोर्ट केला माझ्या चॅनेलला. परत अजून शिवशक्ती दादा, शिवशक्ती दादा आत्ता मला एका एक दीड महिन्यामध्येच रिसेंटली भेटले पुणेकर काकांच्या, ते पण खूप सपोर्टिव्ह आहेत, त्यांना राजा दादा म्हणून बोलतात. परत विशाल दादा, विशाल दादाचा चॅनेल नाही तरी पण ते सपोर्ट करतात. आता सध्या म्हणजे मीच लाईव्ह कमी केलेलं आहे म्हणून मला काय भेटले नाही, पण ते कधी पण फ्री असतील तर लाईव्हला येतात, लाईक करतात, बोलतात माझ्याशी. परत अजून असे भरपूर लोक आहेत. श्रद्धा ताई आहे, कादंबरी ताई आहे, कविता ताई आहे, परत कविता ताईंचे मिस्टर आहेत. हे सगळे थोडा का थोडा वेळ होईना, थोडा वेळ काढून तरी लाईक सबस्क्राईब करून तरी जात होते जसा वेळ. परत अजून तुम्हाला सांगतो, एक अनिता देवी म्हणून चॅनेल आहे, ते बँगलोरला असतात, ते पण मला सपोर्ट करतात. असे भरपूर जण आहेत. परत अजून एक आरती ताई आहेत, आरती जाधव ताई, त्यासुद्धा सपोर्ट करतात. आकांक्षा ताई आहेत, त्यांचा चॅनेल नाही आहे तरी सपोर्ट करतात. अजून एक ताई आहेत, त्यांचा किचनचा चॅनेल होता, शीतलताई, हां शीतलताई, त्यां त्यांनी पण सपोर्ट केलेला आहे मला. आता सध्या दुसऱ्या नावाने त्यांचा चॅनेल आहे, पण खूप असे भरपूर लोक आहेत की त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे, माझ्या चॅनेलला सपोर्ट केलेला आहे. तर असा आत्तापर्यंत तुम्ही जो मला सपोर्ट दिल दाखवलेला आहे, इथून पुढे पण असा सपोर्ट राहू द्या, जेणेकरून मी तुम्हाला म्हणजे कॉमेडी व्हिडिओ, शेतीविषयक व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती तुम्हाला बघायला मिळतील. तर खूप मोठा व्हिडिओ बनवून काही अर्थ नाही आहे, तर आता व्हिडिओ बंद करतो आहे. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुमचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आणि आभार. माझ्या म चॅनल चालू केल्यापासून ते आत्तापर्यंतच्या जर्नीमध्ये तुम्ही मला सपोर्ट केला त्यासाठी खूप खूप आभार.